नमस्कार मित्रांनो, Mahavarta Newsमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आता 10 वाजून काही मिनिटे झालेली आहेत. खरं तर या ठिकाणी चाकूर नगरपंचायतीनं हा कचरा या ठिकाणी पेटवलेला आहे. 10 वाजून 10 मिनिट झालेले आहेत. चाकूर नगरपंचायतच्या हॉस्पिटलच्या अगदी बाजूला आहे. या ठिकाणी घरं वगैरे आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कचरा पेटवला गेला आहे आणि या कचऱ्यामधून आवाज येतो आहे. काहीतरी मोठ्या प्रकारचा आवाज येताना दिसला म्हणून आम्ही या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. या ठिकाणी धुराचे जे लोळच्या लोळ जे आहेत हे अशा प्रकारे या ठिकाणी पसरताना दिसत आहेत. खरं तर तिकडच्या पलीकडच्या अनेक भागामध्ये हॉस्पिटलच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये धूर पसरतो आहे. ज्या ठिकाणी घरं आहेत त्या ठिकाणी हा धूर जातो आहे आणि त्या घर मालकाचा एकाचा फोन आला आणि या ठिकाणी काय पेटलंय पहा म्हणून फोन आल्यानंतर मी या ठिकाणी पोहोचलेलो आहे. या ठिकाणी हा कचरा पेटवला गेलेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये या कचऱ्याचं प्रदूषण, या कचऱ्यामुळे निघणाऱ्या धुराचं प्रदूषण या ठिकाणी होताना आपल्याला दिसून येत आहे. हा कचरा म्हणजे चाकूर शहरातल्या मुख्य परिसरामध्ये पेटवला गेलेला हा कचरा आहे आणि कचरा पाहायला गेला तर या कचऱ्यामुळे आता किती मोठ्या प्रमाणामध्ये प्रदूषण होताना दिसून येत आहे. कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी अनेक वेळा वेगवेगळ्या प्रकारे या ठिकाणी प्रयत्न केले जात असताना या ठिकाणी हा जर पाहायला गेला तर कुठेतरी उपाययोजना करणं गरजेचं आहे, हे असंच या ठिकाणी दिसून येत आहे. आपण पाहू शकता हा कचरा या ठिकाणी पेटवला गेलेला आहे. या कचऱ्यामुळे पलीकडच्या साईडनं असणाऱ्या बिल्डिंग ज्या आहेत ह्या शासकीय इमारती, त्या इमारतीच्या अगदी आपण पाहू शकता हा जवळ असणारा कचरा त्या इमारतीला हा धूर पोहोचतो आहे. खरं तर इथं बाजूलाच सरकारी दवाखाना आहे, शासकीय दवाखाना आहे. त्या शासकीय दवाखान्यामध्ये सुद्धा याच्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये या धुराचा लोळ पोहोचलेला आहे. तिकडच्या घरांच्या लोकांना या धुरांचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होतो आहे. जवळपास हे 2-2.5 तास झालं पेटवलं गेलं असं त्यांचं म्हणणं आहे. अनेक लोकांनी सांगितलं आहे, परंतु प्रत्यक्ष या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये धुराचे लोळ आहेत. कसल्याही प्रकारचं या ठिकाणी अनेकांचं म्हणणं होतं की या ठिकाणी आग लागली आहे, बँकेला आग लागली आहे का काय असं म्हणणं होतं, परंतु या ठिकाणी प्रत्यक्षात या ठिकाणी कचरा पेटवला गेला आहे. त्यामुळे कचऱ्यामुळे या ठिकाणी हे चित्र या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. कसल्याही प्रकारचा अनर्थ झालेला नसून कचरा पेटलेला आहे फक्त या ठिकाणी.
बट.